साहेब, आम्ही त्या वरिष्ठांकडेही जाऊन आलो, आम्हाला कुठंच नाही मिळत नाही साहेब.
10 तारखेला उपोषण.
नाही नाही सर, 4:30 तुम्ही ठेवू शकत नाही सर,
तुम्हाला कळतंय ना?
नाही, आम्हाला काय कळणार सर, आम्हाला
परत येतो, नंतर आहे 4 वाजता या, सिनियर शिक्षक या,
आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही.
अशा काम करत बसलो.
4:30ला.
संत मी शेख खाजाबी मोहम्मद बरकत, संत गाडगेबाबा आश्रम शाळा इथे या मदतनीस पदावर 1996 पासून कार्यरत आहे. पण हे खमितकर साहेब जाणीवपूर्वक आमची पगार देत नाहीत. आम्हाला रविवारी सुट्टी नाही, सणावाराची सुट्टी नाही. एसी आश्रम शाळा आहे, त्या लेकरांना स्वयंपाक करून घालायचं, भांडं धुवायचं, धुणं धुवायचं, तिथे करते. अनेक वेळा येऊन पोट पाया हाता पाया पडले, आमची पेमेंट द्या. साहेब आम्हाला पेमेंट देत नाही, याचं कारण काय?
आता काय झालं?
आता साहेब आम्हाला चकली मारल्यात अनेक वेळा दुपारच्या अगोदर. आम्ही महिला आहेत, महिला आहेत म्हणून सांगितलं आम्हाला दुपारला सणाला पगार करा, हे करतो म्हणलं, आम्हाला चकली मारून साहेब निघून गेले. अनेक वेळा आलो, फक्त दोघं जण या म्हणले, निघून गेले. म्हणून आम्ही सगळं जाऊन उदास झालो. आज आम्हाला पगार मिळत तर बरं, सगळे लेकरं बाळ आमचे बोललं आहेत, येऊन जाऊन फक्त या कष्टाचाच पगार आम्ही खातात. खमितकर साहेबासारखं पाकिट घालून घेत नाही साहेब आम्ही. आमचे पगार करा म्हणा सर.
मॅनेजमेंट दवाखान्यामध्ये पेशंट
घ्या.
मग आणि असं पळवायचं राहत असतंय.
मला असं बिलकुल लेट नाही चाललं. मी तर थांबतो, मी तुम्हाला लेखी पत्र देतो 4:30च्या मिटिंगचं. 4:30ला या सगळे.
नाही.
सगळ्यांनी घेऊन जा तुम्ही.
लेडीज कसे माणसं?
नाही नाही सर, लेडीज.
वेळ आणलाय तुम्ही.
तुमचं आहे का काय मध्ये?
आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये सगळे तर साहेबांनी आमचे पगार केले नाही साहेब. फक्त 4:30 पर्यंत आम्ही फक्त मग आम्ही ऑफिसच्या बाहेर बसतोय.
आता ते टक्केवारी ती अंगारून असते सर, खालचं पाकिट अशी सांगून टक्केवारी घेतल्यावर मग तुम्ही साहेब कुठले, आम्ही देणारे कुठले सांगा.
पण आतापर्यंत काय कसं झालं काय?
आतापर्यंत चार पैसे दिल्यावरच ह्या टेबलला द्यायचं, त्या टेबलला द्यायचं, इकडं करायचं, तिकडं करायचं, असं करतच आलो की हो सर. शेवटचं आमची परवा दिवशी ही पण चर्चा झाली. साहेब म्हणले मला कुठं तिरुपतीला जायचंय, मग तिरुपतीला जायचं नंतर काय करायचं? तर आमची आपसात चर्चा, चला साहेबांना देऊया आपण, काय कितीपर्यंत मॅनेज होतील, कसं होतील. हा, तर आमचा कमीत कमीचा आकडा 1 पर्यंत ठरलाय, कमीत कमीचा.
1 लाख.
हा, मग आता ती पुढचं प्रोसेस, मग आता ही 1 लाख रुपये द्यायला आम्हाला कुठला तर सावकारच बघावं लागेल. मग आमच्यापाशी तेवढे पैसे नाहीतच हो सर. मग त्यापेक्षा आपण तिथं रडू, पाय खोडू, जेव्हा लेकरू रडल पाय खोडायला बघल तेव्हाच तर तुम्हाला आईला जाग येईल ना की बाबा ही उपाशी आहे, याला काहीतरी दिलं पाहिजे.
साहेबांच्या देवदर्शनाचा खर्च तुमच्यातर्फे?
अरे बापरे, साहेबाचे देवदर्शन आता त्यांनी फार कुंभमेळ्यात बी जाऊन आले, आमची तेवढी अवकातच नाही, आमची पगारच नाही तर आम्ही देवदर्शनाला खर्च कुठला देणार हो साहेबांना?
पैसे मागितले तुम्हाला?
प्रत्यक्ष कुठे सांगते, असे तुमच्या माझ्यासारखे असतात, मग त्यांच्या थ्रू आम्ही मॅनेज करणार.
किती किती तरी पण काय ठरलंय?
आणखीन ठरलं ना, आता त्यांना आम्ही बोलवणार होतो, पण आमच्याकडे पैसाच नाही हे देण्यासाठी, तर आम्ही कुठून देणार सर? हे ठरवायला यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हतं. आता येताना आम्ही टमटमन गाड्या करून आलोय.
मध्यस्थीच्या माध्यमातून तुम्हाला मागणी करण्यात
हो, येतात की येतात, बऱ्याच सगळ्याच गोष्टी येतात. अहो साहेब, आमची बिल थकीत, अहो तुम्हाला DCPS चे आमची कामं काय काय शिक्षकांचे DCPS चे नंबर आले नाहीत सर, ते नंबर काढायला सुद्धा आम्हाला पर्सेंटेजवर पैसे द्यावे लागतात.
किती दिले आतापर्यंत?
बरेच जण 40-40, 45 हजार रुपयापर्यंत खर्च झाले एका एका व्यक्तीला. हा साहेब आता प्रत्येक वेळेस वेगळा टेबल वेगळा साहेब येतात, आता कुणा कुणाची नावं सांगायची ती?
साहेबाकडे दिले तुम्ही?
तरी एक दोन सांगा ना.
ह्याच्या अगोदर मिलगरे साहेब होते, त्याच्यानंतर गायकवाड सर होते, त्यांना पण असंच मॅनेज करून केलेलं, का पर्याय नाही.
कोणाजवळ द्यायचे पैसे तुम्ही?
एक व्यक्ती असायचा, असं ठराविक ठिकाणी जायचं, त्यांना सांगायचं एवढ्या एवढ्याचं एवढ्या एवढ्या बजेटमध्ये ठरलंय, मग त्याच्या पर्सेंटेज मध्ये मग द्यायचं.
साहेबांच्या पार्ट्याचं बी खूप मागे जात.
हो, खूप खूप पार्ट्या, तर त्याचं तर विचार नका. मग चला जेवणाला एवढी, ह्याला एवढी, तिथं बसायचं ठरलंय, इथं जायचं ठरलंय. मग त्यांनी तीनदा सस्पेंड झालेत, नांदेडला झालेत, तिथं झालेत.
सस्पेंड झाले ते?
मग असं कुठवर काय चालायचं? एक दिवस तरी माणसाला कसं आहे सर, घरामध्ये एखाद्या टायमाला 4 आण्याची हळद रुपयाचं असं काहीतरी खर्च करू शकते. तुमच्या अंगावर 4-4, 5-5 लाखाची कर्ज आहे ती, आणि बँकवाले तुमच्या घरात जप्ती आणणार ती. ती आता माझ्या अगोदर बोलत होती महिला कर्मचारी, अक्षरशः तिच्या घराला गेल्या आठवड्यात कुलूप लावून गेले बँकेचे लोक, गळ्यातलं काढून सगळ्यांचे कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही त्या घराची जप्ती वाचवली त्या मावशीची. आणि माझ्या पुढे कुणी बघायला नाही, पुरुष मंडळी नाहीत त्यांच्याकडे.
मग काय करणार सर सांगा?
ठीक आहे, thank you.
मी श्रीमती दत्तू योगिनी शंकर, अधीक्षिका या पदावर कार्यरत असून माझी पोस्ट वसतिगृह प्रमुख आहे. टोटल 140 निवासी विद्यार्थ्यांची पूर्ण देखभाल करणे ही माझी जबाबदारी आहे. स्वयंपाकी मावशांकडून स्वयंपाक करून घेणे, रात्रपाळीला शिक्षक असणं.
आज इथं आलात, काय केलं होतं इथं?
आज इथं येण्याचं कारण म्हणजे आम्हाला एकतर वसतिगृह पोस्ट 24 तासाची आपली ड्युटी, त्यामुळे आम्हाला आजपर्यंत ऑफिसला कधीही कोणीही येऊ दिलं नाही, अगदी मुख्याध्यापकापासून संस्थेपर्यंत. परंतु आज माझ्या बरोबर ज्या मदतनीस आहेत त्यांचं घर आज सील केलं गेलेलं आहे. त्यांची लहान मुलं आहेत सर, आणि बँकेचे वारंवार मलाही माझंही 2.5 लाख पेंडिंग हप्ते तटलेत सर बँकेचे. वारंवार साहेबांचे फोन येणे किंवा संस्थेकडून फोन येणं, शाळेतले पालकांच्या तक्रारी, म्हणजे सगळ्यांना आम्ही फेस करून त्यातून पण पेमेंट नाही, याची मानसिक त्रास आम्हाला फार व्हायला लागला साहेब. आणि बऱ्याच वेळा साहेबांनी आज 2 महिन्यापासून आम्हाला साहेब नाही ठीक आहे मंगळवारी या तुमचं होऊन जाईल, नाही बुधवारी या होऊन जाईल. मग प्रत्येक वेळेस आम्ही 2 शिक्षक ज्येष्ठ शिक्षक पाठवून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलो, परंतु ऍक्च्युली पाठपुरावा केला गेलेला नाही. आम्हाला ऍक्च्युली अंधारातच ठेवलं गेलेलं आहे. आज होईल उद्या होईल या एका फक्त एका आणि एका ताशीवर आम्ही थांबलो, परंतु आज मात्र आम्हाला खूप त्रास झाला सर. आता फक्त 15 दिवस आमच्याकडे बाकी आहे, त्याच्यात जर बजेट सरेंडर झालं तर काहीच उपयोग नाही. याच्यानंतर आमचा पेमेंट डायरेक्ट ऑगस्टलाच होणार. त्यासाठी
साहेबांनी आता पगार काढण्यासाठी किती पैसे मागितले साहेबांनी आता?
प्रत्येकी 1 लाख रुपये मागितले.
साहेब मी 2012-13 पासून जॉईनिंग आहे. माझ्या लागल्यापासून आमच्या मुख्याध्यापकांनी श्री कोरे सर यांनी जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये 13 कर्मचाऱ्याकडून घेतलेत, आजपर्यंत घेतलेत. त्या एका कारणासाठी संस्थेनं त्यांना सस्पेंड करून टाकलेलं आहे. माध्यमिक युनिटचं मुख्याध्यापक ते नाही, ते नसल्यामुळे त्यांनी या अधिकाऱ्याच्या हाताला धरून नाहक त्रास आम्हाला ते मुख्याध्यापक देत आहेत आणि त्यांच्या थ्रू या अधिकाऱ्यांनी आमचा पेमेंट रोखलेला आहे.
आता किती पैसे मागितले पेमेंट करा?
आता पेमेंट काढायला सर, आता त्यांनी अंदाजे आम्हाला सांगितलेलं नाही आकडा. ऍक्च्युली त्यांनी आम्ही एक मधला मार्ग काढा म्हणताना असं असं 1 लाख रुपये तुम्ही द्या मग आम्ही पेमेंट करतो, तेही द्यायला आम्ही तयार आहे. प्रत्येक व्यक्तीला नाही, सगळ्यात मिळून 24 व्यक्तींनी मिळून पेमेंट काय असेल काढायचंय, प्रत्येकाच्या पेमेंटला टक्केवारी बसून 1 लाख रुपये आपण देऊयात असं ठरलं.
ते बी मान्य करत नाही.
तेही मान्य करायला ते अधिकारी तयार नाही.
कुणी मागणी केली आहे या कोण?
मागणी म्हणजे आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी काहीतरी कॉम्प्रोमाइज व्हावं म्हणून आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी गेल्यानंतर इथून सांगितला गेलेला आकडा आहे. प्रत्यक्षात आम्ही महिला मंडळ कधी आलो नाही, आज पहिल्यांदाच महिला इथं शाळेत म्हणजे साहेबांना भेटण्यासाठी आलोय.
दिपाळीला आलोच नाही.
परंतु वारंवार या साहेबांचा हा त्रास आहे. त्यांनी सांगतायत की विद्यार्थी संख्या कमी आहे, तर तुम्ही अधिकारी आहात ना, मग तुम्ही घ्या ऑब्जेक्शन. बरं तुम्ही सस्पेंड मुख्याध्यापक म्हणता ना, मग तो मुख्याध्यापक डेली शाळेतून सह्या करतो, मग तुम्ही अधिकारी आहात त्यांना त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. हे बोललं तर म्हणतात की लेडीज माझ्या अंगावरती सोडले.
साहेबांच्या पार्ट्यासाठी, देवदर्शनासाठी आतापर्यंत किती पैसे दिले?
70-80 लाख रुपये दिले 2012-13 पासून 13 कर्मचाऱ्यांनी दिले गेलेली रक्कम आहे ही, ते पण कोरे सरांकडे दिलेली रक्कम आहे.
प्रत्येकी पगार लाख
दिला आम्ही लाख लाख रुपये दिला.
का तरी आपण वैयक्तिक अधिकारी कुठल्या कर्मचाऱ्याला मागत नसतो.
ठीक आहे, thank you.